जोर झाले. जे भवाने प्रसन्न अजय तुकाराम खांबाले ढवले गावशी प्रेक्षणीय गाडी आता मैदानात जमले बघा. जाऊ द्या गाडी, चला.
कृपया नावनोंदणी बंद झाली, कृपया कोणी शर्यत जमून येऊ नका या ठिकाणी.
तर बघा आमच्या आठवा नाव बिंदवलंय कैलास मते निसर्ग धाबा कशाळे, फक्त बैलजोडी स्वरूप 2 बादले 11,000 वर रोख रक्कम आहेत. उजवी उजवी डावीचं नाव नाही. कैलास मते निसर्ग धाबा कशाळे, फक्त बैलजोडी स्वरूप 2 बादले 11,000 वर रोख रक्कम आहे.
पायथन गाडीला बघा.
गाडी बघा, गाडी बघा समोर बिंजोर.
आणि आत्ताल्या शर्तीत उजवी साईड. धन्यवाद.
गाडी बघा मागे पुन्हा एकदा. आणि श्री समर्थ कृपा बालुशेठ जोशी यदवली नेवाली यांना जोर झाले. जे बोले प्रसन्न पोशीर. जाऊ द्या गाडी. आणि आता जसे ते उजवी साईड. धन्यवाद.
हा विजय.